मटर पुलाव तयार करण्यासाठी सध्या बाजारामध्ये छान अशी ताजी आणि हिरवीगार मटर उपलब्ध आहे. प्रत्येकाला आवडेल असा आणि रेस्टॉरंटमध्ये मिळतो अगदी तशाच पद्धतीने तयार केलेला शाही मटर पुलाव कशा प्रकारे तयार केलेला आहे. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शाही मटर पुलाव अगदी साध्या व सोप्या पद्धतीने कशा प्रकारे तयार केलेला आहे, चला तर मग बघूया. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. पुलाव बघून तोंडाला पाणी सुटलं असेल, चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पुलाव तयार करण्यासाठी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे ज्या तांदळाचा भात मोकळा होतो त्या प्रकारचा तांदूळ आपण वापरावा. बासमती तांदूळ 200 ग्रॅम, शहाजिरे 1 चमचा, 5 ते 6 मिरे, 2 लवंग, तेजपान, ठेचलेला अद्रक लसूणचा ठेचा, 50 ग्रॅम काजू, 1 वाटी मटर, गाजर, कांदा, कांद्याची पात, लाल मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर, पुलाव मसाला 10 ग्रॅम, दही आणि लिंबू, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पनीर. सर्वप्रथम दह्यामध्ये लाल मिरची पावडर आणि पुलाव मसाला आपण एकत्र करून ठेवणार आहे. तेलामध्ये डायरेक्ट आपल्याला लाल मिरची पावडर आणि मसाला न टाकताना दह्यामध्ये व्यवस्थित थोडं मीठ टाकून भिजवून ठेवा. दह्यामध्ये व्यवस्थित मसाले मिक्स झाले म्हणजे त्याचा चव खूप छान लागते आणि तेलामध्ये डायरेक्ट मसाले टाकले तर जळून जातात, त्यामुळे आपण दह्यामध्ये अशा प्रकारे मसाले मिक्स करून ठेवा. 200 ग्राम तांदळासाठी आपण 10 ते 15 ग्रॅम मसाल्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार तिखट, थोडा पुलाव तुम्हाला तिखट हवा असेल त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त वापरावं. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे पुलाव तयार करण्यासाठी आपल्याला उकडलेला कच्चवट तांदूळ वापरणार आहे. उकडलेला तांदूळ पूर्णपणे गार करून वापरावा म्हणजे पुलाव खूप छान असा मोकळा तयार होतो. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून पाणी उकळायला ठेवा. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घ्या. लिंबाच्या रसामुळे भात पांढरा शुभ्र व मोकळा होतो आणि मिठामुळे तांदळाला चव छान येते. गार पाण्यामध्ये तांदूळ उकळायला टाकला तर त्याचे तुकडे पडतात. ज्या वेळेस पाण्याला उकळी येते त्यावेळेस तांदूळ पाण्यामध्ये उकळायला टाकावा. गॅसची फ्लेम हाय करून 10 मिनिटांमध्ये तांदूळ उकडून होतो. तांदूळ पूर्णपणे न उकळताना कच्चवट उकडून घ्या म्हणजे पुलाव तयार करताना त्याचे तुकडे पडत नाही. तांदूळ उकडून झाल्यानंतर अशा प्रकारे चाळणी असेल तर त्यामध्ये तांदूळातले पाणी काढून घ्या आणि तांदूळ पूर्णपणे गार होऊ द्यायचा. तांदूळ गार झाल्यानंतर चिपकू नये म्हणून त्याला साजूक तूप किंवा थोडं तेल लावून ठेवा म्हणजे तांदूळ गार झाल्यानंतर तो मोकळाच राहतो. पुलाव तयार करण्यापूर्वी भात 1 तास आधी गार करून ठेवावा म्हणजे तांदळाचे तुकडे पडत नाही आणि पुलावसुद्धा छान तयार होतो. पुलावमध्ये आपण पनीरचा वापर केलेला आहे.
पनीर मोठ्या तुकड्यांमध्ये कापून घ्या. पुलावमध्ये पनीरचे तुकडे छान दिसतील इतके जाड पनीर कापून घ्यायचे आहे. चला तर मग सर्व तयारी झालेली आहे, रेसिपीला पटकन सुरुवात करूया. पुलाव तयार करण्यासाठी साजूक तूप किंवा तेलाचा वापर करावा. आपण इथे तुपामध्ये काजू आणि पनीर तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मध्यम करून काजूचा कलर गोल्डन झाल्यानंतर लगेच काजू काढून त्यामध्ये पनीर तळून घ्या. पनीरसुद्धा हलकं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर लगेच काढून घ्यायचं आहे. पनीर जास्त तळलं तर ते कडक होतं. तांदळाला मसाल्याचा सुगंध येण्यासाठी तेजपत्ता, शाही जिरं, लवंग, 5 ते 6 मिरे, ओली मिरची हिरवी किंवा लाल, कांदा, छोटे कांदे घेऊन त्याच्या 4 फोडी केलेल्या आहेत. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. 1 ते 2 मिनिटांमध्ये कांदा छान परतून होतो. छान अशी ताजी हिरवीगार मटर आणि गाजर कच्चे वापरलेले आहेत, त्यामुळे त्यावर थोडं मीठ टाकून परतून घ्यावं, म्हणजे गाजर आणि मटरचा कच्चवटपणा दूर होतो. खिसून घेतलेले अद्रक लसूण आणि तयार केलेला पुलाव मसाला फोडणीमध्ये व्यवस्थित एकत्र करून गाजर आणि मटर हलके वाफवून घ्यायचे आहेत. मसाला तेलामध्ये मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून मसाला परतून घ्या. मटार आणि गाजर हलकं वाफवून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडं पाणी टाकून 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवावं. 10 ते 15 मिनिटांमध्ये गाजर आणि मटार छान वाफली जातात. बघा, खूप छान असा पुलाव तयार करण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून मटर आणि गाजर मसाल्यामध्ये हलके वाफवून घ्यावेत. मटर आणि गाजर छान मऊ झाल्यानंतर तळून घेतलेले काजू आणि पनीर मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्या. काजू आणि पनीरसुद्धा छान असं मसाल्यामध्ये एकत्र झाल्यानंतर गार केलेला भात मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम कमी करून सर्व भात मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यावा. तुम्ही सुद्धा हिवाळ्यामध्ये छान अशी हिरवीगार मटर आल्यानंतर स्वादिष्ट मटर पनीर पुलाव नक्की तयार करून बघा. मसाल्यामध्ये ज्या वेळेस तांदूळ पूर्णपणे मिक्स होतो त्यावेळेस त्याला कलर खूप छान येतो. तांदूळ व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर कांद्याची पात टाकून पुन्हा एक वेळेस मिक्स करून घ्या. पुलाव तयार झालेला आहे, परंतु त्याला ग्लेज दिसत नाही. पुलावला कलर येण्यासाठी कलर न वापरताना थोडी तिखट आणि हळद व्यवस्थित वरनं मिक्स करा. त्यावर तेल किंवा थोडं साजूक तूप टाकून हलकी वाफ काढून घ्या आणि गरम गरम शाही मटर पुलाव तयार झालेला आहे. अप्रतिम चवीचा आणि दिसायला सुद्धा छान असा बघून कुणालाही खावासा वाटणारा शाही मटर पुलाव तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पुलाव नक्की तयार करून बघा. तुम्ही तयार केलेला पुलाव कसा झाला कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा.
Trupti's Kitchen चॅनलवर असलेल्या पारंपरिक आणि खानदेशी चटपटीत रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट, चटकदार आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद नक्की घ्या.